yawal येथील नगरपालिकेत विस्तारित भागातील नागरिकांनी निवेदन दिले आहे. शहरातील विस्तारित भागात आयशा नगरात मस्जिदजवळील नाला सफाई तसेच याच भागातील नादुरुस्त धापे दुरुस्तीची मागणी करण्यात आली आहे. सध्या मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असून अस्वच्छ नाल्यामुळे मस्जिदसह परिसरात दुर्गंधी पसरत आहे. तेव्हा तातडीने नालेसफाईची मागणी बुधवार दिनांक सत्तावीस march रोजी sakali दहा वाजता नगरपालिकेत निवेदन देऊन करण्यात आली आहे. yawal नगरपालिकेत बुधवारी अशफाक शाह, गफ्फार शाह, सोहेल रुबाब patel नागरिकांनी कक्ष अधीक्षक आरती खाडे यांच्याकडे निवेदन दिले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की नगर परिषद हद्दीत विस्तारित भागात आयशा नगर आहे. येथे मस्जिदजवळ नाला आहे. या नाल्यात मोठ्या प्रमाणावर घाण कचरा साचला असून त्यातून मोठ्या प्रमाणावर संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरत आहे. त्यातच सध्या मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे व नमाज अदा करणे, रोजा इफ्तार करणे याकरिता मस्जिदमध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिक येतात. मात्र मस्जिद शेजारील नाल्यात प्रचंड मोठ्या प्रमाणावर घाण कचरा व त्यातून येणारी दुर्गंधीमुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तेव्हा तातडीने या भागातील नालेसफाई करावी. तसेच या भागात जागोजागी गटारीवर असलेले धापे देखील तुटले आहे, ते धापे देखील दुरुस्त करण्यात यावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.